कुस्ती क्षेत्रात नावाजलेले पहिलवान मल्लयोद्धा कल्याण गरुड यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांद्वारे साजरा केला जातोय. येत्या 11 जुलै रोजी त्यांचा वाढदिवस असून त्यापूर्वीच मित्रपरिवारातर्फे अनेक सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. पैलवान कल्याण गरुडांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं काल शहरातील दुधेडिया या शाळेमध्ये 200 गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी शाळेच्या व्यवस्थापनाने कल्याण गरुड यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला आहे. या प्रसंगी समवेत लोक जनशक्ती पार्टीचे नेते दिलीपांना साबळे, मुख्याध्यापक व शिक्षक वर्ग उपस्थित होते.
आज दुधेडिया हायस्कूलमध्ये आमचे सन्मित्र आदरणीय कल्याणभाऊ गरुड पैलवान उर्फ मल्लयोद्धा यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दुधेडिया शाळेमध्ये गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. कल्याणभाऊ गरुड यांच्या मनामध्ये संकल्पना आली की मी गरिबीतून शिक्षण घेत असताना जसा मोठा झालो तसा माझ्या शाळेतला प्रत्येक विद्यार्थी, या समाजातला प्रत्येक घटक, धुळे शहरातला प्रत्येक गरीब नागरिक तो कसा पुढे जाईल, तो अभ्यास करून कसं ज्ञान मिळवेल आणि त्याला ज्ञान मिळवण्यासाठी मी काय मदत करू शकतो, अशी कल्याणभाऊ गरुड यांच्या मनामध्ये संकल्पना आली आणि त्या संकल्पनेच्या उद्दिष्टाने ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी गरुड भाऊंनी हा छोटासा प्रयत्न म्हणता येणार नाही. दान देणे आणि ज्ञानदान देणे याच्यापेक्षा मोठी प्रवृत्ती नसते. म्हणून कल्याणभाऊ गरुड यांच्या मनाची संकल्पना आली की माझ्या वर्गातला गरीबातला गरीब विद्यार्थी पुढे गेला पाहिजे, म्हणून कल्याणभाऊ गरुड यांनी इथे वह्या वाटपाचा कार्यक्रम उपस्थित केला आहे.